नमस्कार, माझे नाव स्मृती सचिन अंत्रे, इयत्ता पहिली, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिघेवस्ती धानोरे. माझ्या गोष्टीचे नाव आहे पाच शेपट्यांचा उंदीर. एक जंगल होतं. त्या जंगलात पाच शेपट्यांचा उंदीर राहत होता. पाच शेपट्यांचा उंदीर राहत होता. त्यांना मोर कसा पिसारा फुलून नाचतो तसा पिंटू पण त्याच्या शेपट्या पिसारून नाचायचा आणि त्याच्या मित्रांना गायला लावायचा. पाच शेपट्यांचा उंदीर, पिंटू आमचा राजा, आम्ही सर्व त्याची प्रजा, असा गायला लावायचा त्यांना. एक दिवशी पिंटू आणि त्याचे मित्र खेळत होते. त्यांना चीजचा वास आला. पिंटू म्हणाला, हा हा. मग पिंटू आणि त्याचे मित्र खिडकीतून पाहत होते. खिडकीतून पाहत होते. त्यांना टेबलवर चीज ठेवलेलं दिसलं. मग एक मित्र म्हणाला, अरे ह्या घरातल्या काकू खूप खडूस आहे रे. मग दुसरा मित्र म्हणाला, आपला पिंटू आहे ना, तो येईन घेऊन आपल्यासाठी चीज. मग पिंटू म्हणाला, हो हो, मी येतो घेऊन, मी येतो घेऊन, मी येतो घेऊन. मग पिंटूने खिडकीतून उडी मारली आणि मोठा चीजचा तुकडा उचलला आणि तिकडून काकू आल्या आणि काकू तिकडून काठी घेऊन आल्या आणि पिंटूच्या शेपटीवर जोरात काठी मारली आणि पिंटूची एक शेपूट तुटून गेली. मग पिंटू कसा बसा त्याचा जीव वाचून बाहेर आला. पिंटू बाहेर आला. पिंटूचे मित्र म्हणाले, अरे तुझी एक शेपूट तुटून गेली, तुझी एक शेपूट तुटून गेली. पिंटू म्हणाला, आहेत तर चार शेपट्या, आहेत तर चार शेपट्या, मीच तुमचा राजा आहे. म्हणारे गाणं, चार शेपट्यांचा उंदीर, पिंटू आमचा राजा, आम्ही सर्व त्याची प्रजा, असा गायला लावायचा. मग एक दिवशी पिंटू आणि त्याचे मित्र लपाछपी खेळत होते. मग पिंटूवर राज्य आलं. पिंटू म्हणाला, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, येऊ का, येऊ का? हो. त्याचे मित्र म्हणाले, हो ए, पण नंतर पिंटूने डोळे उघडले तर मोठा साप होता. पिंटू जोरात किंचाळला, आ! मग धावायला लागला, धावायला लागला, धावायला लागला. मग त्याचा पाठलाग करत करत साप त्याच्या सरपटत सरपटत साप आला आणि त्याची एक शेपूट तुटली. मग पिंटूचे मित्र म्हणाले, अरे तुझी एक शेपूट तुटली रे. मग पिंटू, अरे तुझी एक शेपूट तुटली रे. पिंटू म्हणाला, आहेत तर दोन शेपट्या, आहेत तर तीन शेपट्या, मीच तुमचा राजा आहे, मीच तुमचा राजा आहे. म्हणा रे गाणं, तीन शेपट्यांचा उंदीर, पिंटू आमचा राजा, आम्ही सर्व त्याची प्रजा, असा त्यांना गायला लावायचा. एक दिवशी पिंटू घरी गेला आणि पिंटू एक दिवशी घरी गेला. आई म्हणाली, पिंटू असा गर्व करू नये. पिंटूनी आईचं काहीच नाही ऐकलं. मग नंतर आई म्हणाली, मी गावातून पोळी चोरून आणलेली आहे, ती तू खाऊन टाक, खाऊन टाक. पिंटू म्हणाला, काय नुसतं पोळी पोळी पोळी, मला गोड गोड मक्याचे दाणे खावेसे वाटतात ते. शेजारच्या काकूंनी गोड गोड मक्याचे दाणे आणलेले आहे, मी जाऊन पाहून येऊ का? पिंटूनी आई म्हणाली, मागच्या वर्षी शेपूट तुटली ना, आता कशाला जातो? पिंटू म्हणाला. पिंटूनी काहीच आईचं ऐकलं नाही आणि पळून गेला आणि खिडकीतून पाहायला लागला, खिडकीतून पाहायला लागला. फ्रीजचा दार उघडं होतं आणि वाटीत गोड गोड मक्याचे दाणे ठेवले होते. मग पिंटूने खिडकीतून टपकन उडी मारली आणि फ्रीजमध्ये घुसला आणि दाणे खायला मग्न झाला, दाणे खायला मग्न झाला आणि दणकन आवाज आला. पिंटूला कळलं तर पिंटूची एक शेपूट दरवाजामध्ये अडकली. मग दरवाजामध्ये अडकली. पिंटू फ्रीजमध्ये अडकल्यावर पिंटूला खूप थंडी वाजायला लागली आणि कुणीतरी येऊन दरवाजा उघडला. तेव्हा पिंटूनी बाहेर उडी खाल्ली आणि खिडकी मधून बाहेर आला आणि त्याचे मित्र आणि त्याची आई ती बाहेर उभी होती. मग आईने डोक्यालाच हात लावला. पिंटूचे सर्व मित्र हसायला लागले. पिंटूने काहीच नाही ऐकलं. पिंटूने काहीच नाही ऐकलं. पिंटूने त्यांना गायला लावायचं, दोन शेपट्यांचा उंदीर, पिंटू आमचा राजा, आम्ही सर्व त्याची प्रजा, असा त्यांना गायला लावायचा. एक दिवशी पिंटूचे मित्र मिनी मांजर आणि डॉली मांजरच्या घरी पार्टी होती. मग पिंटू सगळं ऐकत होता. पिंटू सगळं ऐकत होता. पिंटूच्या तोंडाला पाणी सुटलं. पिंटू म्हणाला, चला ना मग जाऊ. मग पिंटूचे मित्र म्हणाले, अरे आम्हाला डॉली मांजरची खूप भीती वाटती. मग तो पिंटू गेला तिकडं आणि मिनी मांजर आणि डॉली मांजरच्या घरापाशी पोचला आणि ऐकायला लागला झाडामागून. मग डॉली मांजर तिच्या मैत्रिणींना बाय करत होती. मग पिंटूला एक विचार आला. पिंटू म्हणाला, आता घरात कुणीच नाही, चला आपण जाऊ. मग पिंटूने काहीच विचार नाही केला आणि घरात शिरला. मग टेबलवर गोड गोड मिठाया ठेवलेल्या होत्या, जिलब्या होत्या, लाडू होते. मग पिंटूने लाडूचा मोठा तुकडा उचलला आणि खायला लागला, पण त्याला कळलंच नाही मिनी मांजर आणि डॉली मांजर घरात शिरले. मग डॉली मांजर आणि मिनी मांजरनी दोन्ही शेपूट धरल्या. दोन्ही शेपूट हल्ला त्याच्याजवळ पोचल्या आणि दोन्ही शेपूट ओढायला लागल्या. एक डॉली मांजरनी घेतली, एक डॉली मांजरने ओढली, मग एक मिनी मांजरने ओढली.
डॉली मांजर म्हणली, मी हा मोठा उंदीर खाणार. मिनी मांजर म्हणली, मी हा मोठा उंदीर खाणार. त्या दोघींचे भांडणं सुरू झाले. मग एक डॉली मांजर एका कडेला पडली, मिनी मांजर एका कडेला पडली आणि पिंटूच्या दोन्ही शेपूट तुटून गेल्या. मग पिंटू तिथं पोचला मित्रांजवळ. मग पिंटूचे सर्व मित्र हसायला लागले. पिंटू कसाबसा जीव वाचून बाहेर आला. मग त्याचे मित्र सगळे हसायला लागले. मग जोरा जोरात गाणे म्हणायला लागले. पिंटूला काही शेपट्या नाही, पिंटू आमचा राजा नाही, पिंटू आमचा राजा नाही, आम्ही त्याची प्रजा नाही, असे जोरा जोरात गाणं म्हणायला लागले. मग पिंटू मान खाली घालून घरी गेला. तात्पर्य, कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये. धन्यवाद.